नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, झेडपी भरती संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनललाही सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, झेडपी भरतीच्या संदर्भात काय अपडेट आहे ते अपडेट आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकतो बघा, बांधकाम विभाग क्रमांक एक, जिल्हा परिषद सोलापूर. आता बघा ह्या ठिकाणी जर पाहिले तर बघा प्रति या ठिकाणी एका व्यक्तीचं नाव आहे. त्यानंतर विषय काय देण्यात आला आहे बघा, जिल्हा परिषद सरळ सेवा भरती सन दोन हजार तेवीस. तर बघा, जिल्हा परिषद पदभरती सन दोन हजार तेवीस या ठिकाणी विषय जो आहे तो देण्यात आलेला आहे. कागदपत्र पडताळणीकरिता सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहण्याबाबतचा विषय आहे. संदर्भसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा, मसुदा उपरोक्त विषयान्वये I B P S कंपनीकडून घेण्यात आलेल्या कनिष्ठ अभियंता या पदाची गुणवत्ता यादी झेडपी सोलापूर या संकेतस्थळावर दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर गुणवत्ता यादीतील कागदपत्र पडताळणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक सर्व कागदपत्रे तपासणी दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद सोलापूर येथे करण्यात येणार आहे. तरी आपण मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच नमूद अंक क्रमांक एकोणावीस प्रमाणे आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षांकित करून दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद सोलापूर येथे न चुकता उपस्थित राहावे. उक्त दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कागदपत्रे दस्तऐवज पडताळणीकरिता गैरहजर राहिल्यास गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही, याची नोंद या ठिकाणी घ्यायची. तर बघा, तुमची निवड झालेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी जाणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. जर गेला नाहीत तर तुमची कुठलीही जी काही तक्रार आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला सांगता येणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही, याची नोंद घ्यावी अशी देखील या ठिकाणी सांगण्यात आले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पाहिलं तर बघा, कनिष्ठ अभियंता झेडपी सोलापूर या ठिकाणी या पदांची कागदपत्र पडताळणी या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. तसेच उर्वरित जे काही पद आहेत त्या पदांचे देखील त्या ठिकाणी निकाल जाहीर होणार आहेत. त्यासोबतच त्यांची कागदपत्र पडताळणी देखील होईल आणि नियुक्ती जी आहे, नियुक्ती आदेश जे आहेत ते त्या ठिकाणी आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती आदेश तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात येतील. त्याचबरोबर उर्वरित अजून जे काही पद आहेत, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदांच्या परीक्षा देखील दहा जून नंतर आयोजित करण्यात आलेल्या आहे कंपनीकडून. तर त्या संदर्भाचं वेळापत्रक सविस्तररित्या लवकरच त्या ठिकाणी येईल. आता बघा, संपूर्ण अपडेट पाहिलेली अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.